या पिसाळलेल्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या पिसाळलेल्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीम का पत्ता कडवा है.
मामा भाचा भडवा है.
नीम का पत्ता कडवा है.
मामा भाचा भडवा है.
नीम का पत्ता कडवा है.
मामा भाचा भडवा है.
या मामा भाच्यांचं करायचं काय?
संगमनेरमधल्या व्यापाऱ्यांना त्रास देणाऱ्या बाळूच्या गुंडांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संगमनेरमधल्या व्यापाऱ्यांना त्रास देणाऱ्या बाळूच्या गुंडांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
इतक्या तोंडाच्या कसं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय?
फोन आला होता वहिनीला, घोषणा द्यायच्या नाही म्हणे, अमुक मोर्चा आहे.
मुक मोर्चा काय तर शिवसेनेचा मोर्चा तर मुक नाही होत.
बाऊला म्हणा तुम्ही शांत राहा.
वहिनींचा निरोप घेऊन मी इथं आलोय.
नीम का पत्ता कडवा है.
बाळ्या साला भडवा है.
नीम का पत्ता कडवा है.
बाळ्या साला भडवा है.
या मामा भाच्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या मामा भाच्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीम का पत्ता कडवा है. नीम का पत्ता कडवा है.
बाळा साला भडवा है.
नीम का पत्ता कडवा है.
बाळ्या साला भडवा है.
या मामा भाच्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या मामा भाच्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जय जय सियाराम. जय जय सियाराम. जय जय सियाराम.
जय जय सियाराम.
अरे या इतक्या तोंडाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
तांब्या लोट्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? संगमनेरच्या आकाचं करायचं काय? अरे संगमनेरच्या आकाचं करायचं काय?
संगमनेरच्या पिसळलेल्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर.
संगमनेरच्या इतक्या तोंडाच्या पिसळलेल्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या इतक्या तोंडाच्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की जय.
महादेव. महादेव. जय. अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? बाळ्या साला भडवा है. बाळ्या साला भडवा है.
तुम्हाला 100 लोक लाईव्ह पाहत का?
मामा भडवा है.
अरे मामा भातांचं करायचं काय? अरे मामा भातांचं करायचं काय? संगमनेरच्या आकाचं करायचं काय? संगमनेरच्या आकाचं करायचं काय? अरे या गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? अरे संगमनेरच्या गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय?
या संगमनेरच्या आकाच्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संगमनेरच्या आकाच्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे इतक्या तोंडावाल्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे इतक्या तोंडावाल्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे संगमनेरच्या तांब्या लोट्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मामा भाच्याच्या भंगार टोळीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जय भवानी, जय भवानी, अरे या तांब्या लोट्यांचं करायचं काय?
जय शिवाजी, जय शिवाजी. खाली डोकं वर पाय.
अरे मामा भाच्याच्या गुंड्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीम का पत्ता कड़वा है,
बाळासाहेब भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
बाळासाहेब भडवा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
बाळासाहेब भडवा है.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
इतक्या तोंडाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे तांब्या लोट्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे या स्वप्नातल्या मुख्यमंत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे पडला रे, पडला रे, अरे पडला रे, पडला रे, अरे पडला रे, जोरात पडला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय सियाराम. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय सियाराम. अरे अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे या पिसाळलेल्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या पिसाळलेल्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीम का पत्ता कड़वा है,
बाबाचा भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
मामा बाचा भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
मामा बाचा भडवा है.
या मामा भाच्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या मामा भाच्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या मामा भाच्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या पिसाळलेल्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या पिसाळलेल्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या बगल बच्चांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय?
करायचं काय?
हो राजेश.
मामा भाच्यांच्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली लोक. अरे इतक्या तोंडाचं करायचं काय? अरे इतक्या तोंडाचं करायचं काय? अरे संगमनेरच्या हक्काचं करायचं काय? अरे संगमनेरच्या हक्काचं करायचं काय? अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? अरे गंजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय? अरे इतक्या तोंडाचं करायचं काय? अरे इतक्या तोंडाचं करायचं काय?
नीम का पत्ता कड़वा है,
मामा भाचा भडवा है.
नीम का पत्ता कड़वा. वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या. या पिसाळलेल्या कुत्र्यांचं करायचं काय? या तांब्या लोट्यांचं करायचं काय?
अरे काळू बाळूचं करायचं काय? अरे काळू बाळूचं करायचं काय? मामा भाच्याच्या टोळीचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है.
मामा भाच्याच्या अमृत सेनेचं करायचं काय? मामा भाच्यांच्या अमृत सेनेचं करायचं काय?
अरे सत्यजीतच्या बैलाला, सत्यजीतच्या बैलाला, बाळ्याच्या बैलाला, बाळ्याच्या बैलाला, सत्यजीतच्या बैलाला,
अरे इटालियन बाईच्या पोराचं करायचं काय? इटालियन बाईच्या पोराचं करायचं काय?
अरे इटालियन बाईचे तळवे चाटणाऱ्यांचं करायचं काय? अरे इटालियन बाईचे तळवे चाटणाऱ्यांचं करायचं काय? अरे गांजलेल्या तांब्या लोट्यांचं करायचं काय?
इतक्या तोंडाचं करायचं काय?
अमोल भाऊवर हल्ला करणाऱ्या
अरे देखो देखो कौन आया. अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे अमोल भाऊवर हल्ला करणाऱ्या इतक्या तोंडाचं करायचं काय? अरे अमोल भाऊवर हल्ला करणाऱ्या इतक्या तोंडाचं करायचं काय?
मामा भाचा भडवा है.
अरे मामा बच्चा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मामा बच्च्याचं करायचं काय?
खाली डोकं ढुंगणात पाय.
तांब्या पितळाचं करायचं काय?
खाली डोकं ढुंगणात पाय. बो.
अरे संगमनेरला लागलेल्या कॅन्सर किडचं करायचं काय? अरे संगमनेरला लागलेल्या कॅन्सर किडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संगमनेरला लागलेल्या कॅन्सर किडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संगमनेरला लागलेल्या कॅन्सर रोगाचं करायचं काय?
नीम का पत्ता कड़वा है. करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
तांब्या लोट्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे तांब्या लोट्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीम का पत्ता कड़वा है.
मामा भाचा भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
मामा भाचा भडवा है.
अरे इतक्या तोंडाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
इतक्या तोंडाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे बाबा भाच्याचा लुटालुटूचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संगमनेरचा मिसळलेला माजी आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मिसळलेल्या माजी आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे संगमनेरच्या हक्काचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे संगमनेरच्या हक्काचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मामाच्या पालखीचं अमृत
न्यूज चॅनल आहे, मला तर काढा.
मामा
हा, करतो करतो, थांबतो.
अरे इतक्या तोंडाचं करायचं काय?
केलं केलं, एवढं काय नाही.
अरे इतक्या तोंडाचं करायचं काय?